आप देख रहे हैं Aurangabad Updates और मैं हूं आपके साथ नेहा खान. औरंगाबाद में हुए एक केस को लेकर एडवोकेट योगेश नाइक है हमारे साथ. इन्होंने पुलिस कांस्टेबल पर हुई एफ I R पर अटक पूर्वक जामीन कराने में कामयाबी हासिल की है. चलिए देखते हैं क्या कहा इन्होंने.
छत्रपती संभाजीनगर शहराअंतर्गत सिडको पोलीस स्टेशनमध्ये अ, महिलेवरील अत्याचार प्रकरणामध्ये दाखल झालेल्या सी आर नंबर पाचशे एकोणसाठ दोन हजार पंचवीस, बी एन एस चौसष्ट एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न ऑफ बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये आरोपीकडनं जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये माझ्यामार्फत अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. माननीय न्यायालयाने एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आरोपी यास अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे.
नेमकं हे प्रकरण काय आहे?
यामध्ये आरोपीवरती महिलेवर अत्याचार करण्याचे गुन्हे गुन्हा दाखल झाला होता, तर त्या प्रकरणामध्ये मान्य कोर्टाने आरोपी यास अ, जामीन दिलेला आहे.